जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
पंधराशे रुपये पंधराशे एकावन्न रुपये सोळाशे रुपये सोळाशे एकावन्न रुपये सतराशे रुपये सतराशे एकावन्न रुपये अठराशे रुपये दोन हजार रुपये एकवीसशे रुपये एकावन्न रुपये बावीसशे रुपये बावीसशे एकावन्न रुपये तेवीसशे रुपये
एकावन्न. दोन हजार. करा करा एकावन्न. अठराशे. एकावन्न. एकवीसशे बावीसशे. बावीसशे. तेवीसशे. तेवीसशे. चोवीसशे.
पंचवीसशे
तेवीसशे एकावन्न रुपये पंचवीसशे रुपये
पंचवीसशे. सव्वीसशे.
एकावन्न
सव्वीसशे रुपये सव्वीसशे एकावन्न रुपये सत्तावीसशे रुपये
सत्तावीसशे. सत्तावीसशे. एकावन्न.
अठ्ठावीसशे
सत्तावीसशे एकावन्न रुपये अठ्ठावीसशे रुपये
अठ्ठावीसशे.
तीन हजार.
एकोणतीसशे तीन हजार.
एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार एकावन्न रुपये एकतीसशे रुपये
एकावन्न. करा एकतीसशे. एकावन्न.
बत्तीसशे
एकतीसशे एकावन्न रुपये बत्तीसशे रुपये
बत्तीसशे. एकावन्न.
तेहतीसशे
बत्तीसशे एकावन्न रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे
तेहतीसशे. एकावन्न
मांडा पस्तीसशे मांडा
एकावन्न रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे एकावन्न रुपये
चौतीसशे. एकावन्न. साठ
छत्तीसशे
छत्तीसशे रुपये छत्तीसशे एकावन्न रुपये
करा सदतीसशे.
चार हजार मांडा सेठ
सदतीसशे रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये
करा एकशे
ये पंधराशे
पंधराशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे एकावन्न रुपये
सोळाशे. सतराशे. सतराशे.
दोन हजार.
सतराशे रुपये सतराशे एकावन्न रुपये अठराशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार एकावन्न रुपये एकवीसशे रुपये
करा करा अकरा करा. एकसष्ट करा
बावीसशे
बावीसशे रुपये बावीसशे एकावन्न रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे एकावन्न रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे एकावन्न रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे एकावन्न रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एक हजार रुपये अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे एकावन्न रुपये तेराशे रुपये तेराशे एकावन्न रुपये चौदाशे रुपये चौदाशे एकावन्न रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे एकावन्न रुपये सतराशे रुपये सतराशे एकावन्न रुपये अठराशे रुपये अठराशे एकावन्न रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये आठशे रुपये आठशे एकावन्न रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार एकावन्न रुपये एकसष्ट रुपये अकराशे रुपये
तेवीसशे. तेवीसशे एकावन्न चोवीसशे. करा पंचवीसशे. करा. करा. बाराशे. एकावन्न. तेराशे. एकावन्न. साठ. अकरा. एकसष्ट. अठरा. एकावन्न. एकसष्ट. दहा. एकोणीसशे. दोन हजार. नऊशे. एकावन्न एकसष्ट
बाराशे
बाराशे रुपये बाराशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये तेराशे रुपये तेराशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये चौदाशे रुपये चौदाशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये पंधराशे रुपये पंधराशे अकरा रुपये एकवीस रुपये एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये सोळाशे रुपये
एकसष्ट एकसष्ट दहा द्या पंधराशे.
सतराशे रुपये सतराशे रुपये एकावन्न अठराशे रुपये दोन हजार एकवीसशे रुपये एकवीसशे एकावन्न रुपये बावीसशे रुपये बावीसशे तेवीसशे रुपया तेवीसशे एकावन्न रुपया पच्चीसशे पच्चीसशे एकावन्न छब्बीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न
पाचशे रुपये पाचशे एकावन्न रुपये सहाशे रुपये सहाशे एकावन्न रुपये सातशे रुपये सातशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये आठशे रुपये आठशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये नऊशे रुपये नऊशे एकावन्न रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये.
सातशे
अठ्ठावीसशे रुपया
आठशे रुपये आठशे एकावन्न रुपये नऊशे
नऊशे
अठ्ठावीसशे एकावन्न रुपया तीन हजार
रुपये नऊशे एकावन्न रुपये एक हजार रुपये एक हजार एकावन्न रुपये
एकावन्न
तीन हजार रुपया एकवीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीस तेहतीसशे रुपये चौतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये पस्तीसशे एक्कावन्न रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये
एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये अकराशे रुपये अकराशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये. पाचशे रुपये पाचशे एकावन्न रुपये सहाशे रुपये सहाशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये सातशे रुपये सातशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये आठशे रुपये आठशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये नऊशे रुपये.